भारत विकसित व्हायचा असेल तर भारताची जी पन्नास टक्के लोकसंख्या आहे, म्हणजे आमच्या महिला आहेत, या महिलांचा विकास झाला तरच भारत विकसित होऊ शकतो.
माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे राबवून अनेक महिला भगिनींनी सहभाग नोंदवत आपले फॉर्म भरून दिले होते. शेकडो पात्र महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाल्यानंतर अनेक महिलांनी भाजपाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी माझी बहीण योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवून खरोखरच ऐन सणासुदीच्या काळात ही मदत झाल्याने शहरातील अनेक महिलांनी आनंदाने भाजपा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या देवाभाऊचे खरंच देवासारखे धावून आल्याबद्दल आभार मानले.
माझं नाव अर्चना अशोकराव आडे आहे आणि मी शेती करते.
जे तीन हजार रुपये दिलेले आहेत त्यांना मला शेतीच्या कामासाठी ते महत्वाचे म्हणजे पडणार आहेत.
ही आम्हाला आर्थिक सहाय्य म्हणून आम्हाला मदत झाली.
ते मुलांच्या शिक्षणासाठी, कोणत्या हातभारा लावण्यासाठी त्यांना उपयोगी पडलेले आहे.
घरची काही जे काही आर्थिक स्थिती आहे त्याच्यात थोडंसं सुधार करण्यासाठी
सरांनी म्हणजे ही स्कीम चालूच ठेवा आणि आम्हाला अशीच मदत द्या.
आमचा भाऊ आमच्या मदतीला धावणारच बा आणि काहीतरी करणारच असा आम्हाला विश्वास होता आणि ते केलं त्यांनी.
खूप खूप धन्यवाद करते.
आणि मी पण आभार मानते.
मी त्यांचे खरोखर मनातून आभार मानते.
रक्षाबंधन निमित्त आमच्या खात्यात मागच्या महिन्याचे आणि या महिन्याचे असे पंधराशे रुपये म्हणजे तीन हजार रुपये पूर्ण आमच्या खात्यात जमा झाले.
मी एक साधारण गृहिणी आहे. लाडकी बहीण ही योजना सरकारने राबवल्यानंतर जे रक्षाबंधन या मुहूर्तावर पैसे पण आले सगळ्यांचे, तर मलाच एकटीला नाही तर आमच्या खूप साऱ्या महिलांना हा लाभ मिळवून दिला, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे.
सगळ्या बहिणींचे आमच्या असंच त्यांनी आमच्या लाडक्या बहिणींसाठी नेहमी कार्यरत राहावं आणि आम्ही पण त्यांच्या मागे असंच नेहमी उभं राहू.
लाडकी बहीण योजनेची अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट नसून अर्जाची प्रक्रिया पुढेही चालणार असल्याने उर्वरित गरजू महिलांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महिला भगिनींच्या देवाभाऊंनी केले आहे.
सरकार हे सुजलाम सुफलाम महाराष्ट्र तयार करणार, आमच्या महिलांना अधिकार देणार आणि महिलांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सन्मान देऊन महिलांचं सन्मान करणारं महाराष्ट्र राज्य आम्ही घडवून दाखवू, एवढाच विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.